धुळ्याचा नेता कोण, यंदा मतदारांची पसंती कोणाला, वाढलेला टक्का कोणाचा गेम करणार, अशी कुजबूज सध्या धुळ्यात सुरू आहे. बघता बघता महाराष्ट्रातील पाचव्या टप्प्यातील निवडणूक पार पडली आणि महाराष्ट्रातील निवडणुका संपल्या. आता सगळ्यांचं लक्ष लागले ते म्हणजे चार जूनकडं, कारण निकाल लागणार आहे. पण सगळ्यात चर्चेत असलेल्या धुळ्यामध्ये काय होऊ शकतं, किती मतदान झालं, कोण कोणावर यंदा भारी पडू शकतं, याबद्दलच कसमादे अपडेटच्या माध्यमातून जाणून घेऊयात. धुळ्यात डॉक्टर सुभाष भामरे विरुद्ध शोभाताई बच्छाव अशी लढत पार पडली. या ठिकाणी वंचितचा जो उमेदवार होता त्या वंचितच्या उमेदवाराचा अर्ज छाननीत बाद झाला आणि एम आय एमने या ठिकाणी आपले दोन आमदार असून देखील उमेदवार दिलेले नाहीये. त्यामुळे ही लढत भाजप विरुद्ध काँग्रेस अशीच पार पडली. धुळ्यात यंदा वीस मेला साठ पॉईंट एकसष्ट टक्के मतदान झालं. धुळे ग्रामीणमध्ये साठ पॉईंट एकसष्ट टक्के मतदान झालं. त्या ठिकाणी काँग्रेसचे उमेदवार आहेत, त्या ठिकाणी बच्छाव यांना ताकद मिळू शकते. धुळे शहरमध्ये चौपन्न पॉईंट छत्तीस टक्के मतदान झाले. या ठिकाणी शाह फारुख अनवर हे एम आय एमचे आमदार आहेत. ही मुस्लिम मतं काँग्रेसला मिळण्याची शक्यता आहे. सिंदखेडामध्ये जयकुमार रावल हे भाजपचे आमदार आहेत. सिंदखेड्यामध्ये यंदा सत्तावन्न पॉईंट दहा टक्के मतदान झाले. मालेगाव मध्यमध्ये अडुसष्ट पॉईंट चार टक्के इतकं मतदान झाले. मुफ्ती इस्माईल हे देखील एम आय एमचे आमदार या ठिकाणी कार्यरत आहेत, त्यामुळे ही देखील मतं काँग्रेसला मिळण्याची शक्यता आहे. मालेगाव बाह्यमध्ये दादाजी भुसे शिवसेना शिंदे गटाचे आमदार आहेत. बाह्यमध्ये अठ्ठेचाळीस पॉईंट बेचाळीस टक्के मतदान यंदा झाले. बागलांमध्ये चौसष्ट पॉईंट पंचवीस टक्के मतदान झाले. आता या ठिकाणी कोणाला किती कोठून कसं लीड मिळू शकतं हे आपण पाहिलं, पण मुस्लिम मतं, पक्षांतर्गत गटबाजी आणि स्थानिकांचा रोष या सगळ्याचा फटका दोन्ही काँग्रेस आणि भाजप उमेदवाराला बसू शकतो. पण असं असलं तरी दादा भुसेंवर भामरेंची मदार आहे असं म्हटलं जाते. असं म्हणण्याचं कारण म्हणजे भामरेंबद्दल पक्षांतर्गत नाराजी आहे. शिवाय मतदार देखील कांदा प्रश्न, बेरोजगारी, स्थलांतर यामुळे नाराज आहेत. पण तरीही भामरेंनी उमेदवारी दिल्याने धुळ्यातील मालेगाव बाह्यचे आमदार भुसे यांच्यावर त्यांना निवडून आणण्याची जबाबदारी टाकली गेली आहे. मालेगाव बाह्य हा पालकमंत्री भुसे यांचा होम ग्राउंड आहे. येथून यंदा ते किमान भाजपला गेल्या निवडणुकीत किती लीड मिळाला ते देखील पाहूयात. येथून यंदा ते भाजपला किमान गेल्या निवडणुकीत एवढा लीड देतील का हे पाहावं लागणार आहे. दोन हजार एकोणीसची निवडणूक बघता मालेगाव बाह्य विधानसभा मतदारसंघातून दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत भाजपचे डॉक्टर भामरे यांना एक लाख बत्तीस हजार चारशे बावीस मतं मिळाली होती. काँग्रेसचे कुणाल पाटील यांना अडतीस हजार दोनशे पंच्याऐंशी मतं मिळाली होती. भाजपला जवळपास चौऱ्याण्णव हजार मतांची आघाडी होती. आता ही आघाडी टिकवण्यासाठी पालकमंत्री दादा भुसे यांच्या खांद्यावर प्रचाराची धुरा होती. त्यांनी आपली सगळी यंत्रणा कामाला लावल्याचं पाहायला मिळालं. त्यामुळे ही लढाई भुसेंसाठी देखील प्रतिष्ठेची ठरतीये.
आता दुसरीकडे काँग्रेसची मदार कोणावर आहे हे पाहावं लागेल. काँग्रेसबद्दल बोलायला गेल्यास बच्छाव यांना मतदारसंघाच्या बाहेरील उमेदवार म्हणून संबोधलं गेलं. त्यामुळे दोन्ही उमेदवारांना प्रचाराऐवजी स्वतःच्या पक्षातील अंतर्गत नाराजी दूर करण्यासाठी जास्त प्रयत्न करावे लागले. तरीही आता काँग्रेसने या ठिकाणी बऱ्यापैकी प्रयत्न केले होते, पण कोणत्याही स्टार प्रचारकाची सभा धुळ्यात झाल्याचं पाहायला मिळालं नाही. तसंच या ठिकाणी मुस्लिमांची मतं ही बच्छाव यांना मिळू शकतात. असं असलं तरी कोणत्याही स्टार प्रचारकाची सभा न झाल्यामुळे नेमकं काय होईल हे पाहावं लागणार आहे. दुसरीकडे मुस्लिम मतं भाजपकडे वळवण्यासाठी उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांची देखील धुळ्यात सभा झाली. योगी आदित्यनाथ यांचा भर हिंदू आणि मुस्लिम मतांच्या ध्रुवीकरणावर होता. अशा स्थितीत योगी आदित्यनाथ भामरे यांना किती लाभदायक ठरणार आहेत हे निकाल आल्यानंतरच समजणार आहे. दरम्यान या सगळ्यावर तुमचं मत काय आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. कोण होईल धुळ्याचा पुढचा खासदार, तुम्हाला काय वाटतं हे देखील आवर्जून कळवा. आणि अजून तुम्ही कसमादे अपडेट या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा.